तुमचे या प्रशिक्षण शिबिरामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
तुमचे नाव काय?
माझे नाव श्रेया विजय वगैरे आहे.
तुम्ही कुठून आला आहात?
मी लोणंदमधून आले आहे.
तुमचे मूळ गाव काय?
माझं मूळ गाव सोलापूर.
मग तुम्हाला कशी कळली या आमच्या शिबिराची माहिती?
तुमचे यूट्यूबवरचे जे चॅनल येतात सूर्योदय अकॅडमी म्हणून, त्या चॅनलवरून मी तुमची कॅ तुमची माहिती काढली सगळी.
बर, तुम्ही तुम्ही इथे आला तर तुमचा अनुभव काय?
मला ह्या शिबिरामध्ये येऊन फार छान असा अनुभव आला. मी जे माझ्या आयुष्यामध्ये केले नाही ते मी ह्या कॅम्पमध्ये करू शकते, ह्याचा आनंद मला पराकोटीचा झाला आहे.
तुम्ही पहिल्या दिवशी या कॅम्पमध्ये आला तर त्या पहिल्या दिवसात तुम्हाला काय काय वाटले, काय काय शिकायला भेटले?
मला इथं आल्यावर पहिल्यांदा शांततेचा अनुभव झाला, शांततेचा फार भास झाला. कारण की आम्ही जिथे सिमेंटच्या जंगलामध्ये राहतो तिथे सतत गाड्यांचे आवाज, हॉर्नचे आवाज किंवा एखाद्या दुसऱ्याच्या घरातून टी व्हीचा आवाज, मुलाचा मोबाईल मागण्याचा आवाज, असं सतत आवाजामुळे एकदम गोंधळ असतो, डोकं शांत नसतो. पण इथं आल्यावर पक्ष्यांचे आवाज, किड्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज आणि वारा आल्यामुळं झाडांची पानं हलल्याचा आवाज, इतकं मनाला तो आवाज भासतो की ते तुम्हाला शब्दात सांगणं मला फार कठीण चाललंय.
बर, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगितलं शस्त्रशी शिकवले, तर ते शस्त्र शिकवताना तुम्हाला कोणता अनुभव म्हणजे आला?
मला असं वाटलं की मी खरोखरच शिवकाळात गेलेले आहे, मी आपल्या शिवाजी महाराजांचे मावळे बनले आहे आणि मी खरोखर युद्ध करते युद्ध रणांगणामध्ये. अशी मला अनुभव आला की मी शत्रूंसोबत लढाई करते, असे फार अनुभव आले ते मी तुम्हाला कसं सांगू हेच कळत नाहीये.
बर, तुम्हाला वेळेचं महत्त्व कसं समजलं?
वेळेचं महत्त्व मला असं वाटतं की माणसाला हे माणसाच्या आयुष्यामध्ये वेळ आणि वेळेचं महत्त्व ही दोन्ही फार महत्त्वाचं आहे आणि ते त्याला समजत नाही. आणि मला सुद्धा माहिती नव्हतं. मला जेव्हा आपल्या सूर्योदय संस्थेच्या शिबिरामध्ये आलं तेव्हा कळालं की वेळ आणि वेळेचं महत्त्व हे दोन्ही माणसाच्या आयुष्यात फार मौल्यवान गोष्ट आहे. पण जे दुसरे लोक आहात आहेत ते हा एवढा मौल्यवान वेळ असाच मोबाईल, टी व्ही आणि टाइमपासमध्ये घालवतात, हे फार चुकीचं आहे. पण इथं आल्यापासून मी अशा नवीन ॲक्टिव्हिटी करते, नवीन काय काय अशा गोष्टी करते, तर ते मला फार आवडते आणि असं वाटतं की मी सतत शिबिरामध्ये यावं, सतत असं काय काय करावं आणि वेळ आणि वेळेचं महत्त्व मी अजून पाळत राहावं आणि पुढे पण पाळत जावं असं मला वाटतं. आणि मी माझ्या घरी गेले की इथं जसं आपण वेळ आणि वेळेचं महत्त्व आपल्याला आहे, तसंच मी घरीसुद्धा वेळेचं महत्त्व जाणून बरोबर गोष्टी वेळेत करणार.
बर.
घरी लवकर उठत नाही, पण इथं आल्यापासून लवकर उठते, कारण की मला आमच्या घरी उठूच वाटत नाही. कारण सतत ते गाड्यांचे हॉर्नचे आवाज, ते रडण्याचे आवाज मुलांचे मोबाईलसाठीचे, असे कितीतरी कालवा असतो ना तिथे. त्यामुळे असं वाटतं हा कालवा ऐकण्यापेक्षा झोपलेलं परवडेल असं मला वाटतं. पण इथं आल्यावर पक्ष्यांचे आवाज, पहाटे असल्यामुळे रातकिड्यांचे आवाज, हे पानांचे आवाज मगाशी सांगितल्याप्रमाणे असे इतके छान आवाज मनाला भासतात की अशी मनानेच जाग येते की समजतच नाही कधी उठलो, किती वाजले, वेळेचं भानच राहत नाही त्यावेळी की कधी आपल्याला जाग आली. आपण
तर तुम्ही या तंबूमध्ये राहिला तर तुम्हाला या तंबूमध्ये कसं वाटलं? घरी तुम्ही रोज चार भिंतीत राहता, तर आज यावेळी तुम्हाला तंबूमध्ये राहून कसं वाटलं?
ह्या तंबूमध्ये मला असे जाणीव झाले की आपल्याला ही जी वातावरण आहे त्याची सवय आपल्याला लागली पाहिजे. उन्हाची, वाऱ्याची, थंडीची, सगळ्याची आपल्याला सवय असली पाहिजे. मला मी तिकडे असल्यामुळे घरामध्ये थंडी जास्त वाजत नाही, पण इथं आल्यावर मला इतकी थंडी वाजत होती की मला समजतच नव्हतं मी काय करते ते. त्यामुळे मग मला असं जाणवलं की आपल्या शरीराला वातावरणाची सवयच नाहीये. त्या सिमेंटच्या जंगलामध्ये, घरामध्ये थंडी नावाचा प्रकारच संपलाय, त्यामुळे शरीराला त्याची सवय राहिली नाहीये. उन्हाची कधी कधी सवय नाहीये. मग मी थंडीने कधी कधी आवाज बसतो, सर्दी होते, उन्हाने असं जरा ताप आल्यासारखं होतं, आजारी पडल्यासारखं होतं. तर मला असं वाटतंय की हा तंबू खरोखरच अतिशय उत्कृष्ट अशी गोष्ट आहे राहण्याचं ठिकाण म्हणजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मला असं वाटलं की मी आत्ता शिवकाळात जाऊन मावळ्यांसोबत ह्याच तंबूमध्ये राहते, कारण की आपले शिवाजी महाराजांचे मावळे सुद्धा ह्या तंबूत राहत होते. त्यामुळे मला असं जाणवलं की आपण सुद्धा आत्ता तिथे आहोत आणि मी पण तिथे जे तसे राहतात तसेच मी तसे राहते, असं मला ह्या तंबूमध्ये अनुभव आला.
बरं, आता तुम्हाला बरं तुम्हाला आता शस्त्र शिवकालीन युद्धकला शिकवली, तर त्या शिवकालीन युद्धकलामध्ये काय काय शिकलं तुम्ही, ते जवळचा अनुभव सांगा.
मला शस्त्रकला ही पहिली माहिती नव्हती. मला खरं म्हणलं तर शस्त्र आणि शस्त्राची असलेली कला ह्या दोन्ही गोष्ट ह्या शिबिरामध्ये आल्यावर समजली. मला असा एकदमच अचानकच धक्का बसला की एवढे शस्त्र असतात, एका शस्त्राचे एवढे मोठे फेक असतात, एवढं सगळं ह्याचं करायचं असतं. आणि आपले गुरुवर्य आशिष इंगळे सरांनी सगळं समजून सांगितलंय की हा दांडपट्टा, हा दांडपट्टा इथे इथे वापरतात, इथे त्याचा वार बसतो, अशी पूर्ण तो जे तो जो विषय आहे ना पट्ट्याचा, तो पूर्ण एक्सप्लेन केलाय. आणि त्यामुळे पट्टा चालवायला काय आता अडचण राहत नाही. आणि बाकीचे जे आहेत त्याच्यामध्ये लाठीकाठी असू, तलवार असू, भाला असू, असे काही जे इतर विषय आहेत त्याच्यामध्ये सुद्धा सरांनी इतकं छान समजून सांगितलंय की ते आता डोक्यातच फिट झाले. मी जरी मोठी झाले जरी मी मोठी झाले आणि मला हे चालवायचं असेल, मी विसरणार नाही. मी शिका शिकणार शिकणार पण आणि जाणून अजून पण घेणार आणि मी ही शस्त्रकला अजून शिकत पण राहणार. छान वारा येतो आणि ह्या सानिध्यामध्ये किती फळं आहेत, आंब्याची झाडं, चिक्कूची झाडं, नारळाची, अशी कितीतरी झाडं आहेत. मग त्याच्याबद्दलची माहिती किंवा त्याच्यामध्ये किती गुण आहेत, ते आपण कुठं कुठं वापरतो. जसं
शासनाने राज्य शस्त्र म्हणून पट्ट्याची निवड केली आहे, तर ह्या पट्ट्या तुम्हाला तुला तुम्हाला हातात घेऊन कसा अनुभव आला?
मला फार छान वाटलं की हा पट्टा सरांनी माझ्या हातात दिलं आणि हे आपलं राज्य शासनाने घोषित केलेलं शस्त्र म्हणून आहे ना, तर मी हे हाताने चालवलंय, हे शस्त्र मी चालवलंय, त्यामुळे मला इतकं छान वाटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मला आपल्या सूर्योदय संस्थेनेच हे शिकवलंय, त्याच्याबद्दल अजून माहिती दिली आहे. अशा इतर काही गोष्टी आहेत की ते आपल्याला संस्थेने दिलेत. या शस्त्रामध्ये म्हणजे फेक हे ते आहेत, ते सरांनी शिकवल्या. ते चालून त्याचे वार, त्याचे परफेक्ट कुठं कसे बसतात, कोणी कोणी चालवले, कसे कसे चालवले, हे सगळं मला समजलं.
तू तुम्ही आतापर्यंत कोणते कोणते शस्त्र शिकला आहात?
मी आत्तापर्यंत लाटीकाठी, रणवार, भाला, दांडपट्टा आणि लाटीकाठीमध्ये तीन प्रकार असे भरपूर काही शिकले.
तर त्या लाठीकाठीमधून तुम्हाला कोणता अनुभव आला?
लाटीकाठीमधून मला असा अनुभव आला की आत्ताच्या काळामध्ये मुलींना स्वतःची स्वतःचं संरक्षण करायला फार काही करायला लागतं. पण आता आपण ह्या संस्थेमध्ये येऊन आप मला असं वाटतं की आता कोणी मला त्रास देणार नाही किंवा कोणत्या मुलीला त्रास देणार नाही, कारण की जर मुली स्वतः स सेल्फ डिफेंड झाला तर कोण कुणाला त्रास देणार नाही.
त्यामधून काय काय शिकायला मिळाले?
मला ह्या शिबिरामधून पोहणे, भारतीय व्यायाम पद्धती, बौद्धिक विकास, चिंतन वर्ग, सर्व शस्त्र, भारतीय व्यायाम पद्धती, बॉक्सिंग, योगा अशा इतर काही गोष्टी शिकण्यास मिळाल्या.